मंडळी, सणाला आपण गोडधोड तर बनवतोच. आज ना या ठिकाणी छानपैकी बेसन लाडू बनवलेले आहेत, पण वेगळ्या पद्धतीने. तुम्ही बेसन लाडूमध्ये एक अशी सिक्रेट वस्तू घातली का जेणेकरून हे बेसन लाडू खाताना तोंडात टाकताच विरघळतात आणि खाताना त्याचा फ्लेवर माव्याप्रमाणे येतो. चला मग असे इन्स्टंट बेसन लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालायचे, त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ ताजेवर पंधरा ते वीस मिनटं चांगले सोनेरी कलरवरती भाजून घ्यायचे आहेत. आता हे सोनेरी कलरवरती भाजल्यानंतर यामध्ये ना आपण एक सिक्रेट साहित्य घालणार आहे, ते म्हणजे यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळे ना या बेसन लाडवाला माव्यासारखा फ्लेवर येतो आणि खायलाही खूप छान लागतात. मिल्क पावडर घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं परत आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचे आहे. दोन मिनटं बेसन पिठामध्ये मिल्क पावडर चांगली भाजून घेतली. यामध्ये दोन चमचे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, तेही एक मिनटासाठी परतून घ्यायचे आहेत. हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता हे थंड करायला ठेवणार आहोत. मिश्रण थंड होतोय तोपर्यंत यामध्ये अर्धी वाटी साखर, दोन हिरव्या वेलची याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. मिश्रण या ठिकाणी थंड झालेले आहे. यामध्ये वाटून घेतलेली साखर घालायची आहे आणि बेसन पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. थोडं थोडं मिश्रण हातावरती घेऊन याचे लाडू वळून घ्यायचे आहेत आणि त्यावरती पिस्त्याचे काप लावून घ्यायचे आहेत. खूप छान या ठिकाणी लाडू बनवून तयार होतात. एक कप बेसन पिठामध्ये जवळजवळ दहा ते बारा लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि यामध्ये आपण मिल्क पावडर घातलेली आहे, त्यामुळे लाडवाची चव दुप्पट वाढलेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.